सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव खंगाळ, Vidarbha Satyajit live news. गणतंत्र दिनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज काय मुलाखती आपल्याला घ्यायच्या नव्हत्या, तसं काय विचार नव्हता मंडळी येते का नाही येते म्हणलं, कारण सर्व आपापल्या कामात असतात आणि शासकीय सुट्ट्या पण असतात. त्याच्यामुळे कसं खेड्यापाड्याची किंवा शहरातील मंडळी बी सुट्टीचा आनंद घेतात, आपापल्या कामात असतात. पण गोपाल पाटील गवाड साहेब म्हणजे स्वराज्य पक्ष जो आहे त्यांचे जिल्हाध्यक्ष आहेत. मागं बी एक दोन वेळेस त्यांची मुलाखत आपल्या चॅनलवर आलेली आहे. आणि शेतकऱ्यांसाठी चांगलं काम आहे त्यांचं, संथ गतीन का होणं पण एक शेतकऱ्यांसाठी चांगलं काम आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन त्यांचं आंदोलन एक दोन वेळेस आंदोलन सुद्धा केलेलं आहे त्यांनी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे वगैरे काहीतरी विचार आहेत त्यांचे सांगायचे. पहिल्या वेळेस बी आपल्या याच ठिकाणी आपण मुलाखत घेतली होती, त्यांनी एक चांगले विचार मांडले होते त्यांनी. कार्यकर्ते असो, जिल्ह्यातील काही मंडळी असो, जोडण्याचं हळूहळू काम त्यांचं चालू आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता एक दोन महिन्याच्या अंदाजावर आहे, म्हणजे एप्रिलमध्ये बहुतेक निवडणुका होतील त्या. आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा स्वराज्य पक्षाचे उमेदवार उभा करण्याची त्यांची जिल्ह्यामध्ये इच्छा आहे. हो, आता त्यांचे विचार काय आहेत, काय विचारसरणी, नंतर मग त्यांची निवडणुकीची रणनीती कशी असेल, शेतकऱ्यांसाठी त्यांचं पुढच्या महिन्यात एक पुन्हा एक आंदोलन आहे, काय मागण्या आहेत, मागण्या पूर्ण होतात का नाही, का अधिकारी नुसते ते निवेदन घेतात, थप्पी लावतात, काय होतंय काय नाही, आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊ. गोपाल पाटील, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ.
विदर्भ सत्यजित चॅनल मध्ये स्वागत आहे तुमचं.
हो.
दुसरी वेळ वाटते बहुतेक आपली, तिसरी दुसरी वेळ.
दुसरी वेळ, दुसरी दुसरी हो हो.
पहिल्या वेळेस बी आले होते तुम्ही.
हो.
काय सांगता येईल, पुढच्या महिन्यात आंदोलन आहे तुमचं शेतकऱ्यांसाठी, मागं बी तुम्ही आंदोलन केलं होतं एकदा.
सव्वीस येणाऱ्या सव्वीस तारखेला दुसऱ्या महिन्याच्या शेतकऱ्याच्या विविध समस्याबाबत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या ठिकाणी आत्मदहन आंदोलन करणार आहोत.
हम्म हम्म बर बर.
तर या माध्यमातून आमच्या मागण्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळाली पाहिजे आणि जे हे सोयाबीन असेल किंवा आता सोयाबीन तर आता बऱ्याच शेतकऱ्याजवळती, कोण्या शेतकऱ्याजवळती आहे कोणाजवळती नाही, पण तूर असेल, हरभरा असेल, कापूस असेल, हे जे सर्व पिकं आहेत यांना खर्चापेक्षा म्हणजे खर्चाच्या हिशोबानं दीडपट हमी भाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे.
हम्म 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 हम्म
हा आमचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे.
हम्म
कारण शेतकऱ्याला यावर्षी शेती असणारी पुरली नाही आणि शेतकरी म्हणता येईल की अत्यंत अत्यंत अस्वस्थ झाला, म्हणजे परेशान झाला.
हम्म
म्हणून हे आंदोलन आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र सरकारला की आमच्या मागण्या या ठिकाणी त्यांनी पूर्ण कराव्या आणि अधिकारी लोकांनी सुद्धा यांच्याकडे लक्ष द्यावं.
हम्म. हम्म,
या माध्यमातून हे आमचं आंदोलन या येणाऱ्या जिल्हा अधिकारी कार्यालयावरती सव्वीस दोन या दिवशी होणार आहे.
आत्मदहन आंदोलन आहे का ते?
हो, ते धरणे आंदोलन आम्ही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, पण आम्ही त्याच्यामध्ये आता जाऊन पुन्हा एक त्याच्यामध्ये म्हणजे अर्ज देणार, सुधारणा करणार की आम्ही त्याच्यामध्ये म्हणजे त्या ठिकाणी आत्मदहन आंदोलन करणार.
हम्म. सुधारणा करणार, हं.
कारण आम्ही बरेच दिवस झाले म्हणजे चिखली तालुका असेल, लोणार असेल, मेहकर असेल, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, बुलढाणा या तालुक्याला आम्ही एक म्हणता येईल की आठ दिवसाच्या आठ दिवसाला आम्ही निवेदन दिले.
हम्म. बर.
मेहकरला या ठिकाणी आम्ही दोनदा आंदोलन केले, लोणारला असणारे त्या ठिकाणी केले आणि सर्व असताना या बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने जिल्हा अधिकारी कार्यालयात सुद्धा बरेच वेळ निवेदनं दिले.
हं. हम्म, हम्म. बर.
तर त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये त्या निवेदनाच्या माध्यमातून काही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या काही आजपर्यंत मान्य झालेल्या नाहीत.
हम्म. काय मागण्या तुमच्या ठळक ठळक सांगता येईल काही?
हो, आमच्या ठळक ठळक मागण्या म्हणजे सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
हम्म.
कारण या सरकारनं ज्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस म्हणजे कर्जमाफी माफ करू हा शब्द दिला होता, तर ते तो शब्द असताना पाळायला पाहिजेत आणि ही कर्जमाफी सरसकट माफ करायला पाहिजेत.
हम्म.